यंदा पावसाचे आगमन लवकर झाल्याने मे महिन्यातच जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. मात्र या पावसामुळे नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या बिरदोले गावात आज सकाळी एक दुःखद घटना घडली आहे. शेतावर काम करत असलेल्या तरुणाचा वीज अंगावर पडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. रोशन कचरू कालेकर, वय 25 असे या मृत तरुणाचे नाव आहे. आज सकाळी तो शेतात काम करत असताना विजांचा कडकडाट झाला आणि अचानक वीज कोसळली. दुर्दैवाने ही वीज थेट त्याच्या अंगावर पडली आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे घटनास्थळी पोहोचले असून त्यांनी पुढील कायदेशीर कारवाई सुरू केली आहे. ही बातमी कळताच गावात शोककळा पसरली असून रोशनच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.